13,000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता. 13,000 रुपये क्विंटल. माऊली एक मिनिट हा, देतो ले. 14,500. दादा किती माल आणला आज? माऊली दादा किती माल आणला आज? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. 14,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माल आहे, माल आहे, एकदम भारी. चला बरं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे गेलं 2400 रुपये क्विंटल, 2400 रुपये क्विंटल. व्हेरायटी माहीत आहे का दादा? कोणती आहे? अक्षय व्हेरायटी. 2800 ना दादा? बरं, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? मुसळगाव MIDC. धन्यवाद. ते आहेत का दादा? किती माल आणला आज? गाजर काय भाव गेला आहे? 3000. किती?
3000.
अजून कमी गेलं का हो? काल 36 गेलं ना?
हो, 5 36 गेले.
कोणती व्हेरायटी?
ही टोकिटा.
टोकिटा व्हेरायटी. किती माल आणला आज? किती माल आणला?
आज आणला 12 कट्टे.
ठीक आहे. आणि बारीक माल काय भाव गेला बारीक?
बारीक नव्हतं.
आज नव्हता ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. 3000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3000. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
आज 31 पर्यंत शेवट.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
विमल दे, हिरा दे. ते नाही हो. विमल हिरा दे, ते दुकान भेटते तुमच्याकडे कुठे राहणार ते?
3000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ते चुना द्या. हो, पैसे नाही ना. पैसे नको.
एक नंबर माल गेलेला आहे.
हो, पैसे नाही ना.
4100 रुपये क्विंटल बीट. 4600 रुपये क्विंटल. हा काय भाव गेला? 4500. 5100 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
सर्दी झाली का?
हो.
<laughs> 3010 रुपये क्विंटल मित्रांनो. कुरमुरा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती माल आला दादा आज?
5 कोटी.
कुठले गाव कोणतं आपलं?
गणराज.
तालुका?
नाही,
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 3010 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल आहे का? एक फोटो घेऊ दादा का? अंकुर वाल ना? अंकुर 143,
अंकुर 183.
143 ना?
183 अंकुर 183.
183 आहे. हा, किती माल आणला होता आज?
आज 2 पोते होते.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गणेशला, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका दिंडोरी ना? धन्यवाद. काय गेला? 3200.
3250.
ठीक आहे, धन्यवाद. 3250.
कमी पडले ते.
4000. किती माल आणला होता आज? 4000 रुपये क्विंटल तलवार मिरची मित्रांनो. नाही मार्केट काल 6000 पाहिला मी भाव काल.
किती?
अच्छा, 5000, 4500 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारची शार्कोन मिरची पाहू शकता. 4500 रुपये क्विंटल शार्कोन मिरची. 4500 येतात. कोणती व्हेरायटी?
बघा बघा, तुम्हीच बघा.
व्हेरायटी कोणती दादा? ठेवा दादा, व्हेरायटी माहिती आहे का? 2500 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. तब्येत बरी नाही का हो? जरा धन्यवाद ना थोडं दादा. अशोकाचा घेवडा किती माल आणला होता आज? किती माल आणला आज?
ते 7 पोते होते.
7 पोते. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
चिल्लोळी.
तालुका दिंडोरी. 3000 गेला ना? ओके.
म्हणजे 3150 गेला.
2950,
3100.
3100 का? पण 100 रुपये कमी सांगितले, चला काय हरकत नाही, धन्यवाद. 3100 रुपये क्विंटल अशोका व्हेरायटी. चला बघा. मोरलेडा किती माल आणला होता आज?
आज 7-8 पोते होते ना.
कुठले गाव कोणतं आपलं?
जांबुटके.
काय भाव गेला?
48.
48. धन्यवाद. तालुका दिंडोरी ना?
तालुका दिंडोरी.
एक मिनिट. 4800 रुपये क्विंटल मोरलेडा व्हेरायटी. चला चांगला आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
कुठं राहतो? हा,
भाव कुठपर्यंत झाला आज?
आज 5-5.5 हजार.
धन्यवाद. किती गोण्या आणल्या दादा आज? कुठले गाव कोणतं आपलं? मुसळगाव MIDC ना? 1500 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे तुमचंच आहे का? 1500 रुपये क्विंटल.
ओके, काय म्हटले? <laughs> ओके, धन्यवाद दादा. 1500 रुपये क्विंटल. किती गोणे आणल्या दादा आज?
17.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
मुसळगाव सिन्नर.
मुसळगाव MIDC. 1800 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा सेंट व्हेरायटीचा माल पाहू शकता. 1800. ही तुमची आहे ना? 17 डाग आणले. ओके, धन्यवाद दादा. किती गोणे आणले आज?
55.
55. काय भाव गेले?
21.
ही कोणती व्हेरायटी आहे? सेंट व्हेरायटी, 2100 रुपये क्विंटल. आहे का लेबल? लेबल आहे दादा. 2100 रुपये क्विंटल, सेंट व्हेरायटी, लेबल पाहू शकता मित्रांनो. काय सांगाल दादा, किती भाव झाला आज जास्तीत जास्त?
आज 16पासून तर 25 होत आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके, आहे का लेबल याचं?
2 मिनिट, 2 मिनिट करा.
किती माल आणला दादा आज?
आज मी 50 गोड्या आणलं.
ही कोणती व्हेरायटी आहे?
हा, वराडी आता नेमके ते घरच्याला माहिती, मी काय बात.
व्हेरायटी कोणती आहे? वीर असेल असं. लेबल आहे का? काय भाव गेली?
हा,
एक लेबल द्या ना.
कोणते तुमचं 10 ना?
2100 म्हणतात भाऊ ते. नमस्कार बाप. याचं आहे का लेबल? त्या ते तिचं हां आहे ना.
12 गोणा आहे ना? आई सगळं सांभाळावं लागत.
2100, 2100 रुपये क्विंटल. ठीक आहे, एकदा गावाचं नाव सांगा.
पाटोळ.
सिन्नर. धन्यवाद दादा. ओके, आलो दादा, एक मिनिट. 2100 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2350 रुपये क्विंटल. शेतकरी कंपनीचं लेबल आहे. कोणती व्हेरायटी हो दादा? व्हेरायटी तर सांगा, लेबल घ्या.
काका साईडला
सर का बाजूला या ना इकडं. किती माल आणला आज?
12 वन.
कुठले, गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
तालुक गुडवंच. धुळवड का गुळवंच? गुळवंच ना. 2350 रुपये क्विंटल. चला, चांगले गेले. हे घ्या लेबल, एकदम भारी. तर अशा प्रकारची जुडी पाहू शकता. शेपू गेली 2500 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडी आहे.
शेतकरी कोण आहे रे?
मित्रांनो, अशा प्रकारची शेपू जुडी पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे. ही गेलेली आहे 3525 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी. अशा प्रकारची मेथी गेलेली आहे 2000 रुपये शेकडा. एक अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 2000 रुपये शेकडा.
2500 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता.
ये माकडे ये चालेल पण.
700-800 ग्राम जुडी आहे, 1 किलोपर्यंत असू शकते. 2500 रुपये शेकडा. आजचे कांदा पत्ते बाजारभाव झालेले आहेत 2000 पासून ते 4000 रुपयापर्यंत शेकडा. 2000 ते 4000 रुपये शेकडा. तर अशा प्रकारची जुडी पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 2300 रुपये शेकडा. भाव दिला अच्छा जुडी अर्धा किलो प्लस जुडी आहे मित्रांनो, 2500 रुपये शेकडा. अशोका कोथिंबीर थोडी जुडी लहान आहे दादा, जुडी लहान आहे तुमची. अशोका कोथिंबीर 2500 रुपये शेकडा.
तरी 2500 मग.
ऐका ना दादा, किती जुड्या आणल्या आज? किती जोड्या आणल्या दादा?
250.
कोणती व्हेरायटी?
अशोका.
अशोका कोथिंबीर. ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
रवळगाव.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. 3400 ना?
3400.
ओके. माऊली काय सांगाल अजून? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
5,000-5,500.
ठीक आहे, धन्यवाद दादा. हिचं व्हेरायटीचं नाव काय परत सांगा?
अशोका.
अशोका कोथिंबीर 3400 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. रामशेज कोथिंबीर काय करत नाही भाऊ. किती जुड्या आणल्या दादा आज? जुड्या किती आणल्या होत्या? काय भाव गेली? 4000 किती? 900 ना? धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका, जिल्हा अहमदनगर.
अकोले.
धन्यवाद. रामशेज व्हेरायटी 1 किलो प्लस जुडे गेले 4900 रुपये क्विंटल. गावठी कोथिंबीर 3505 रुपये शेकडा.
युट्यूब सर बरं तो युट्यूबला
पाहतात ना ते, पाहता ना हो तुम्ही? 5000 रुपये शेकडा मित्रांनो. 5000 गेले नाही? 5000 किती? 5000, फक्त 5000. अच्छा, 1 किलो प्लस पर्यंत जुडी आहे.